नमस्कार. अभिनेत्री प्रीती झिंटाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्री प्रीतीचे सासरे जॉन स्विंडल यांचे दुःखद निधन झालेले आहे. एक अभिनेत्री, निर्माती, लेखक आणि क्रिकेट संघाची मालकीण असलेल्या प्रीतीने लॉस एंजलिसमध्ये जीन गुडइनफमध्ये लग्न केलेले आहे. तसेच अभिनेत्री प्रीतीने सोशल मीडियावर तिच्या सासऱ्याच्या मृत्यूची बातमीही दिलेली आहे. प्रीतीने सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट शेअर केलेली आहे, तसेच ज्यामध्ये ती तिच्या सासऱ्यासोबत दिसत आहे. प्रीती झिंटा अनेकदा तिच्या फॅन्ससोबत तिच्या कुटुंबाची आणि सासरची झलक शेअर करत असते. काही दिवसांपूर्वी अभिनेत्रीने तिचे सासरे जॉन स्विंडलसोबत इंस्टाग्रामवर एक फोटो पोस्ट केला होता. तसेच प्रीतीने पोस्ट करताना कॅप्शनमध्ये लिहिलं, प्रिय जॉन, मला तुमच्या दयाळूपणा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या समजूतदारपणाची आठवण होईल. मला तुमच्यासोबत शूटला जाणे, तुमचे आवडते भारतीय पदार्थ शिजवणे आणि प्रत्येक गोष्टीबद्दल गप्पा मारणे खूप आवडायचे. तिने पुढे लिहिलं, माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी तुम्ही तुमच्या घराचं आणि मनाचं दार मोठ्या मनाने उघडलं, याकरिता तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही एका योग्य ठिकाणी आनंदी राहताल, पण मला आणि आमच्या कुटुंबातील व्यक्तींना तुमची सतत आठवण येत राहील. तुमच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, अशी प्रार्थना ही अभिनेत्री प्रीती झिंटा हिने केलेली आहे.